मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून भुजबळांनी आपल्याच सरकारवर पुन्हा निशाणा साधलेला आहे एका समाजाचे सरकारकडून सगळे हट्ट पुरवण्याचं लाख ओबीसी ताले तर धक्का लागणार नाही का आसा सवाल विचरत। ना असा सवाल विचारत धक्का मारून बाहेर काम आहे असा आरोप भुजबळांनी केलाय तसंच ओबीसी समाजही मतदान करतो हे विसरू नका असा इशारा भुजबळांनी दिलाय ओबीसी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात चिंता किंवा घबराट निर्माण झालेली आहे किंवा आता आमचं आरक्षण आता संपलं आहे आता आम्ही पुढे काय आता आमच्या म्हणजे मग शिक्षणाच्यामध्ये प्रवेश असेल तर काय किंवा नोकरीमध्ये प्रवेश असेल तर काय किंवा इतर ठिकाणी ज्या काही गोष्टी ओबीसीला मिळतात त्याच्यामध्ये आता हेच सगळे वाटेकरी होणार त्याचबरोबर ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषदेला कुठेतरी अमृत नोनी आर्थो प्लस ये एक प्रूवन फॉर्मूला है इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी आर्थो प्लस निश्चितपने सरकार करत आहे ठीक आहे लोकांची मागणी आहे आपण त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे परंतु तो ज्याप्रमाणे आपण म्हणतो आहोत की आम्ही कुणावर अन्याय करणार कुणावर अन्याय करणार नाही म्हणजे चोपन्न लाख जर जे नोंदी सापडल्यान त्याचे आणखी दुप्पट तिप्पट लोक ओबीसीत आले म्हणजे मग ओबीसीला धक्का लागणार नाही धक्का लागणार नाही धक्का धक दक, ढकलून बुकलून बाहेर काढण्याचं काम आहे नावाला ओबीसी आहे परंतु त्याच्यामध्ये कुठलाही फायदा जो आहे ओबीसीला आम्हाला राजकीय असेल शैक्षणिक असेल आणखीन काय असेल तो, तो मिळणार नाही